नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो, कारण ज्या विभागाची सर्वजण आतुरतेने वाट पाहत होता तो मेगा भरतीचा महत्त्वाचा विभाग, त्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. हो, मेगा भरती विभाग क्रमांक पाच जाहिरात क्रमांक एक प्रसिद्ध झालेली आहे आणि तो विभाग आहे वन विभाग मित्रांनो. ते वन विभागामध्ये वनसंरक्षक पदासाठीची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झाली आहे. प्रचंड प्रमाणात जागा आहेत मित्रांनो. बघा, वर्तमानपत्रामध्ये विषय वाचतो मी. वर्तमानपत्रामध्ये तसेच वन विभागाच्या वेबसाईटवर जाहिरात प्रकाशित करण्याबाबत, म्हणजे जाहिरात आता प्रकाशित होणार आहे, त्याची तारीख दिलेली आहे मित्रांनो. मी तुम्हाला सविस्तर सांगतो ती काय आहे घटना. सरळ सेवेने पदे भरावायची आहेत, त्यासाठी अर्हता प्राप्त करणाऱ्या उमेदवारांकडून विविध नमुन्यात ऑनलाईन पद्धतीने महापरीक्षा dot G O V dot in या संकेतस्थळावर अर्ज मागवण्यात येत आहे. आणि जाहिरात प्रकाशित होण्याची तारीख आहे मित्रांनो बारा जानेवारी दोन हजार एकोणीस, म्हणजे परवाला जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. आ, त्या दृष्टीने सर्वांनी तयारीला लागा मित्रांनो. पुढे मी वाचतो बघा, जाहिरात प्रकाशित झाल्यावर त्याच्या काय, त्याचे सगळे क्रायटेरियाज काय आहेत आणि किती पदांसाठी जाहिरात आहे मी तुम्हाला सांगतो. बघा, संक्षिप्त जाहिरात आहे ही. संक्षिप्त जाहिरात जी आहे ती गट क साठी सरळ सेवेने पदे भरावायची आहेत, त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे मित्रांनो. आणि अर्ज ऑनलाईन भरण्याची सुरुवात जी आहे ती चौदा तारखेपासून होणार आहे आणि तीन फेब्रुवारीपर्यंत अर्ज भरण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, जवळपास नऊशे पदांसाठीची जाहिरात आहे मित्रांनो. खूप मोठ्या पदसंख्येची जाहिरात उपलब्ध झालेली आहे. ही फक्त आणि फक्त नागपूर विभागासाठी आहे मित्रांनो. इतरही वन विभागाच्या जाहिराती येतील, म्हणजे जाहिरात खूप मोठी आहे, प्रचंड मोठी आहे मित्रांनो. मेगाभरतीचा एक महत्त्वाचा विभाग आहे, त्यात ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. बारा तारखेला सविस्तर जाहिरात येईल, त्यावेळेस तुम्हाला सांगतो अभ्यासक्रमाचं जे स्ट्रॅटेजी आहे ती कशी डिझाईन करायची तेही त्यावेळेस तुम्हाला सांगेल व्यवस्थित. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स सगळ्यात आधी तुमच्या चॅनलवर तुम्हाला भेटतील. आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे माझा अपडेट लगेचच तुमच्या स्क्रीनवर शो होईल मित्रांनो. तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करू शकतात, त्याचा लिंक जी आहे ती व्हिडिओमध्ये दिलेली आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने नवनवीन जाहिरातीसाठी आपल्या संपर्कात राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.